नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी बटाट्याची आमटी. असं थोडी रस्सेदार करणार आहे. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं असं मिक्सरला बारीक केलेलं आहे. म्हणजे त्याची अशी एक प्रकारची पेस्ट बनवली आणि ते फोडणीला टाकलेलं आहे. तेलात जिऱ्याची फोडणी देऊन टाकलेलं आहे. आपल्याला आता हे मसाले ॲड करायचे आहेत त्याच्यामध्ये. झालं आहे, बघू शकता मसाला झाला आहे छान. कसा आवाज येतोय फोडणीचा. आज मस्तपैकी बटाट्याची अशी रश्शेदार आमटी आणि पुऱ्या करणार आहे. त्यासाठी इकडे बघू शकता दळण ज्वारीचं काय ते गव्हाचं केलेलं आहे, अजून काढायचं आहे बाहेर आता चक्कीतून. चला, त्याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. छान परतलाय मसाला तेलामध्ये. हे आहे हळद टाकूया अगोदर, हळद, धनापूड, जिरापूड आणि आपल्या आवडीनुसार तिखट किंवा मसाला किंवा येसो टाकलेला आहे. थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया, म्हणजे काय होतं, कोथिंबीर तेलात टाकली की नाही आहे तशी राहते हिरवी हिरवी. नंतर आपण वरून टाकतो की नाही ते जरा ती होती. त्याचा कलर म्हणजे आहे तसा राहतो म्हणून टाकायचं. <laughs> एकदम थोडं पाणी टाकायचं. काय होतं मग ते थोड्याशा पाण्यात मसाला तो परतला गेला ना किंवा परतला ना असं तरी सुटते छान रश्श्यावर किंवा आमटीवर. त्यामुळे असं सगळे मसाला टाकल्यानंतर पाणी टाकायचंच. वा, मस्त दिसतंय. हे बटाटे घेतलेले आहेत थोडेसे, म्हणजे शिजवून असं कुसरलेले आहेत, फक्त हाताने असं कुसरलेले आहेत, चाकून ते काय नाही, असं दाबायचं फक्त, छान होतात. तरी सुटली बघू शकता. वा, मस्त.
आपण बटाटा टाकून घेऊया. हे निघणार नाही. ओ, गरम आहे. वा, छान. मस्त मसाल्याचा सुटलेला आहे दरवळ. किती छान दिसते. अशी सुकी भाजी पण छान लागते. आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि पाणी टाकूया. बाहेर जरा ते झाले, सूर्यप्रकाश कमी जास्त होतोय. मी लाईट ती काय नाही लावली. वा, ते मस्त झाले ना. अशीच पुऱ्याबरोबर खायला अशीच भाजी करायची, जरा रस्सेदार, सुकी पण नाही एवढी करायची आणि पातळ पण नाही, अशी छान लागते. मीठ टाकलेलंच आहे आपण. आता कोथिंबीर टाकूया. कसे आहे छान ना. अजून त्याला उकळी आले का तरी येणार, तरी यायची आणखी. चला आता पुऱ्याचं करून घेते. बघू शकता अशी अशी बनवले छान. चलो इसी बात पे या बटाट्याची भाजी खायला. <laughs>